धापेवाड्यामध्ये आपण आत्ता आलो आहोत आणि या ठिकाणी बायोचार जो आहे तो त्या संदर्भात प्रात्यक्षिक ज्या वर्ष दिवसभराची या ठिकाणी वर्कशॉप आहे आणि बायोचार कसं तयार केलं जातं जाणून घेऊया. प्रगतिशील शेतकरी जे आहेत ते बायोचार वापरतील. साहेब, हे सांगा, तुम्ही इथे आलेला आहात आणि बायोचार जे तयार केलं जाईल आणि बायोचार ज्या पद्धतीनं वापरलं जाईल ते कार्बन जे आहे ते शेतामध्ये जवळपास 100 वर्ष राहील. किती महत्त्वाचा विषय आहे हा आणि या विषयामुळे शेती जी आहे ती 100 वर्षापर्यंत उपयुक्तता जी आहे ती वाढणार आहे. एक सोपा वाटतं, एक ड्रममध्ये आपण ज्या पद्धतीनं जाळतो पालापाचोळा आणि त्यातून 100 वर्ष शेतीची निगा जी आहे ती राहणार आहे.
असं आहे, खरं म्हणजे माणसाला जेवढी ऑक्सिजनची गरज आहे तेवढी आपल्या जमिनीला ऑर्गॅनिक कार्बनची गरज आहे. जिथे ऑर्गॅनिक कार्बन आपल्याकडे 0.20% आहे. जर आपण हे 0.80 केलं कंपोस्ट खत टाक निर्णय मार्गाने ते वाढतं. तर आत्ता मी दोन शेतकऱ्यांचा परिचय केला. एकाला 110 टन एकरी ऊस झाला, तो 25 टन होतो, दुसऱ्याला 100 टन झाला. त्यामुळे आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असेल तर एक त्यातला महत्त्वाचं काम आहे की जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन बायोचार टाकून वाढवणं. आणि त्याच्याकरता आपल्या पराठ्या ज्या आहेत, ज्याला कॉटन म्हणतात, त्याच्यात काय की ते कापूस निघाल्यावर जाळून टाकतात, ते फुकट आहे सगळं. हे एका ड्रममध्ये टाकून बायोचार जर तयार केला आणि आपण म्हणलं आपलं उत्पन्न दुप्पट होतं. त्यामुळे ते छोटंसं यंत्र कसं आहे, एक छोटं आहे एक ड्रममध्ये, दुसरं थोडं मोठं आहे, ट्रॅक्टर मोल्डेड आहे. दोघांचे प्रेझेंटेशन, त्याचे फायदे, बायोचार काय, जगात काय असं झालं, याचं सगळं आज एक्सपर्ट लोकांनी मांडलं. निवडक शेतकरी जे प्रमुख होते त्यांना बोलावलं, याचं ट्रेनिंग झालं आणि आता याचा व्हिडिओ देखील चांगला निघाला आहे आणि तो प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत जाईल आणि याचा उपयोग झाला तर विदर्भातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल. या दृष्टिकोनातून या मोहिमेला आम्ही सुरुवात केली आहे.
सर, हे सांगा, ज्या पद्धतीनं सांगितलं जातं टेक्नॉलॉजी अपग्रेड नाही झाली, बीटीपासून बीटीची टेक्नॉलॉजी होती ती काही अपग्रेड नाही झालं, मोठ्या प्रमाणामध्ये बोगस बियाणं जे आहे ते आजही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतं. तुम्ही इतक्या वर्षापासून म्हणजे इथेनॉलपासून हा तुमचा विभाग नाही आहे, हा तुमचा विभाग जरी नसला तरी गेल्या अनेक वर्षापासून पोटतोडकीनं तुम्ही प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांसाठी आणताय. शेतकऱ्यांच्या बांधावर टेक्नॉलॉजी गेली पाहिजे, बीटीपासून ते ई वाहनांपर्यंत, ट्रॅक्टरपर्यंत काय झालं पाहिजे की टेक्नॉलॉजी अपग्रेड होईल?
ते म्हणून तर कार्यक्रम आहे हा. इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल बैल आहे हा, निंदन वखरण सगळं करतो. हा तिकडे जो ट्रॅक्टर उभा आहे, थोडं बाजूला व्हा, ए थोडं बाजूला व्हा, हा एक एक थोडं बाजूला व्हा, एक मिनिट, तर थोडं बाजू. तो हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे 60 हॉर्स पॉवरचा. मी आत्ता समोर एक 23 एकर जमीन बठ्ठेने मुद्दाम छोट्याशा काय मदत करायला घेतली, यांनी फुकटात नांगरलं. वरती माझ्याकडे सोलर पॉवर आहे, म्हणजे डिझेलचा खर्च शून्य.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे इथे ड्रोन आहे स्प्रेइंग करता, हा इलेक्ट्रॉनिक बैल आहे, तर याच्यातून हळूहळू मेकॅनाइज कसं करायचं, इक्विपमेंट खर्च कसा कमी करायचा आणि बाजारातून आपण खतं घेतो. आता स्प्रे केला आपण नॅनो युरिया नॅनो मिश्रखत, तो बाबा एकरी 5,000 रुपयाची बचत आहे. या सगळ्या टेक्नॉलॉजीचं ट्रान्सफॉर्मेशन शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, याकरता ॲग्रोविजनतर्फे आम्ही काम करतो. आणि आता जे अशा प्रकारे ऑर्गॅनिक भाजीपाला, फळं, अन्नधान्य तयार करतील त्यांच्याकरता आम्ही मोठं 5,000 स्क्वेअर फूटचा रेडिसनच्या बाजूला एक 7 मजली बिल्डिंग बनते ॲग्रोविजनची, त्याच्यात मार्केट करतोय, ते शेतकरी स्वतःहून विकणार आहे.
सर, या ठिकाणी आपण आलो, दिवसभराचं सगळं वर्कशॉप आहे, शेतकरी आले. एक शेवटचा प्रश्न असा आहे, कापूस जर आपण घेतला, एक्सप्लोजिव्हमध्ये कापूस मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो, जे एक्सप्लोजिव्ह तयार होतात, शेल्स तयार होतात, शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे जो कापूस आहे वेगळ्या पद्धतीचा कापूस लागतो. तुम्ही यापूर्वीच्या भाषणात म्हटला होता की असा कापूस उगवला पाहिजे, त्यामुळे जे इंडस्ट्री ओरिएंटेड गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांना.
आमचं जे सध्या कॉन्सन्ट्रेशन जे आहे पर एकर उत्पादन खर्च कमी करायचा आणि उत्पादन वाढवायचं. आणि उत्पादन वाढवणार असताना जे इन्सेक्टिसाईड, फर्टिलायझर किमती खूप जास्त आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला प्रॉफिटच मिळत नाही. पण केसापासून आम्ही ॲमिनो ॲसिड तयार करतो, सगळे ते तयार केले आहेत. किंवा घरच्या घरी आपला वेस्ट आहे पराठ्यातून बायोचार तयार करणं, लिक्विडमध्ये नॅनो युरिया नॅनो मिश्रखत वापरायचं असेल तर ते वापरता येईल. आपल्या इथे जीवामृत ते आपण बसून प्रत्येकाने गाई विकत घ्यायच्या, त्या शेणापासून जीवामृत तयार करायचं. आपल्याला कमीत कमी पैशात उत्पादन वाढवताना प्रॉफिट शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, हा उद्देश आहे. हळूहळू विषय खूप मोठे आहेत, प्रश्न आणि समस्या अनेक आहेत. हळूहळू शेतकरी यातून कॅपेबल करून आपण या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं हाच त्याच्यावर उपाय आहे.
धन्यवाद सर. आपण पाहू शकतो या ठिकाणी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आणि प्रगतिशील शेतकरी नितीन गडकरी यांच्या माध्यमातून हे सगळं आयोजन जे आहे करण्यात आलं आहे. आणि बायोचार हा विषय तसा दुर्लक्षित होता आणि एमगिरी जी वर्धेची संस्था आहे त्या संस्थेनं शेतकऱ्यांपर्यंत हे पेटेंटेड टेक्नॉलॉजी जी आहे पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.